निवडणुका दिवाळीनंतर होणार असून एवढ्या 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आपल्याला एकाच वेळेस गाळप हंगाम तसेच निवडणुकांना देखील सामोरे जायचे आहे. याचे नियोजन करावे लागणार आहे. आपण 5 वर्ष 3000 कोटींच्या पेक्षा जास्त निधी आणला आहे. विरोधक विचारताय प्रत्येक गावाला 30 कोटी आले का? हा कोणता बालिशपणा आहे? हे असे कोटी वाटायचे असतात का? असला हिशोब मागताय ही निव्वळ बालिशपणाची लक्षणे आहे. मागच्या काळापेक्षा निश्चितच या 5 वर्षामध्ये जास्त कामं झाले आहेत. निवडणुका आल्या का रोजगार मेळावा घ्यायचा, 1-2 महिने लोक नादी लावायचे, हा धंदा विरोधक करत आहे. लोकांना जास्त भूलथापा देऊ नका, नाहीतर लोक तुम्हाला भूलथापा दिल्याशिवाय राहणार नाही, अशी जोरदार टीका आमदार काळे यांनी कोल्हेंचे नाव न घेता केली आहे. कर्मवीर काळे कारखाना ऊस उत्पादकांना 125 रुपये मॅट्रिक टनाने अंतिम दर देत असून लाभक्षेत्रातील व बाहेरील असा भेदभाव आपण केला नाही आणि करणार नाही. कामगारांना 20% बोनसही दिला जाणार असल्याची घोषणा amdarashutoshkale यांनी केली आहे. कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सन 2024-25च्या 70व्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली व कारखान्याचे उपाध्यक्ष शंकर चव्हाण व त्यांच्या पत्नी शकुंतला चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक, शेतकरी अधिकारी, चीफ केमिस्ट, स्थापत्य अभियंता आदी प्रमुख मान्यवरांसह बहुसंख्येने सभासद, शेतकरी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अधिक बोलताना आमदार काळे म्हणाले की प्रत्यक्ष फिरायचे नाही, ऑफिसमधून प्रेस नोट काढायचे, एवढा धंदा विरोधक करत आहे. आपण सर्वांनी आता कामाला लागायचे आहे. केलेले काम जनतेपर्यंत पोहोचवा, अशा सूचना amdarashutoshkale यांनी यावेळी दिल्या आहे.
2025चा गाळप हंगाम 15 नोव्हेंबर 2024 पासून सुरू करण्याबाबतचा निर्णय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली 23 सप्टेंबरला मंत्री समितीची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये तो निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आपण गाळप हंगाम शुभारंभ किंवा गाळप हंगाम घेण्याची तयारी जवळजवळ पूर्ण करण्यात आलेली. 13 ऑगस्टला आपण मिल रोलरचं पूजन घेतलं आणि आज आपला बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला.
याच्यानंतर स्टीम आणि काही ट्रायल्स आपल्या त्या ठिकाणी होणार आहे आणि जर काही कामं राहिले असतील तर या राहिलेल्या काळामध्ये ते पूर्ण करण्याचं काम आपले चीफ इंजिनियर, चीफ केमिस्ट त्या ठिकाणी पूर्ण करतील आणि आपल्या गाळप हंगाम याची तयारी दिवाळीपूर्वी त्या ठिकाणी केली जाईल. याच्यासाठी आपण योग्य ते नियोजन करावं. कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे, 2019 सालामध्ये विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळेस हाच ऑक्टोबरचा काळ होता. मला आठवतं चांगलं का 4 ऑक्टोबरला आपण फॉर्म भरला होता आणि 21 ऑक्टोबरला मतदान झालं होतं आणि त्याच्यानंतर 24ला काहीतरी मतमोजणी होती आणि दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी दिवाळी होती आणि मग लगेच नोव्हेंबरमध्ये आपण कारखाना चालू करू शकलो. परंतु मागची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये सरकार स्थापन व्हायला थोडा वेळ झाला, म्हणून हा कालावधी थोडासा पुढे गेला. निवडणुका दिवाळीनंतर होणार आहे. आता या किंवा पुढच्या आठवड्यामध्ये साधारण 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. आता नवरात्र चालू आहे, दसऱ्यानंतर दिवाळीची तयारी आपण सर्वजण करणार आहे. म्हणून अशा सणासुदीचा काळ आहे, त्याच्यात निवडणूक आहे, म्हणून आपल्याला योग्य नियोजन या ठिकाणी करण्यासाठी ही सगळी धावपळ आहे. पण आपल्याला एकाच वेळेस निवडणुकीलाही सामोरे जायचंय आणि गाळप हंगामही आपल्याला त्या ठिकाणी चालू करायचा आहे. याचे योग्य नियोजन आपण सर्वांनी करावं एवढी आपल्या सर्वांना विनंती आहे. किंवा जे काही कामं मंजूर आहे ते काही खोटे कामं नाही, ते कामं आपल्या सर्वांच्या समोर आहे, आपल्या सर्वांना जाणवत आहे.
आणि ते कामं होत आहे म्हणून अजून पुढचे कामं त्या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या माध्यमातून किंवा आपण इतरांसाठी त्या ठिकाणी मला सांगायला येतात, ते मांडायला येतात. आता दुर्दैव एवढंच आहे, जे काही आपल्या सर्वांना जाणवतंय किंवा इतर लोकांनाही जाणवतंय, फक्त ठराविक काही लोकांना त्या ठिकाणी जाणवत नाही. आपण या 5 वर्षामध्ये 3000 कोटीपेक्षाही जास्त निधी आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि काय विचारण्यात येतं, आपल्याकडे 100 गाव आहे, प्रत्येक गावाला 30 कोटी आले का? तर काय बालिशपणा चाललाय. असं प्रत्येक गावाला 30 कोटी हे असे काय वाटायचे असते का? प्रत्येक गावाचे विषय वेगळे असतात. आणि त्याच्यामध्ये पण आता आपला स्टेट हायवे 7 आहे, भरवस नेरळे फाट्याचा रस्ता, त्याला 232 कोटी आलेले. आता नेमकी या कुठल्या गावामध्ये धरायचे? मोरवीसमध्ये धरायचे का चासमध्ये धरायचे का वेळापूरमध्ये धरायचे का सुरेगावमध्ये धरायचे का देर्डे गावाला धरायचे? जेव्हा असं प्रत्येक गावाला 30 कोटी हिशोब मागणं हे बालिशपणाचं लक्षण त्या ठिकाणी आहे. जे काही कामं झालेले ते लोकांना जाणवत आहे आणि म्हणून तुम्ही 5-5 वेळेस विचारलं झालेले का कामं, समोरून लोकांचा नाईलाज झाला, त्यांच्या समाधानासाठी तरी त्याला म्हणावं लागलं नाही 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 झालेले. तर लोकांना तिथेही बसून त्या ठिकाणी जाणवत होतं आपण जे बोलतोय मनाला जर विचारलं तर निश्चितपणे मागच्या काळापेक्षा जास्त कामं त्या ठिकाणी झालेली आणि म्हणून लोक त्या ठिकाणी संकोचित किंवा संकोच करत होते आणि म्हणून या गोष्टी या काळामध्ये चालणार आहे. इथं अनेक ज्येष्ठ लोक उपस्थित आहे. आपणही काही लोकांनी अनेक निवडणुका पाहिल्या, माझ्या काही फार निवडणुका झालेल्या नाही, पण मी ज्या काही जेव्हापासून प्रचार करतोय तेव्हापासून पाहतो का प्रत्येक निवडणूक आली एखादा रोजगार मेळावा घ्यायचा, त्याच्यामध्ये महिना 2 महिने लोक नादी लावायची आणि वेळ मारून न्यायची, अशा पद्धतीची पद्धत प्रत्येक निवडणुकीमध्ये आलेली. आणि म्हणून आताच्या काळामध्ये या सर्व गोष्टीचा काय म्हणता का उपयोग किंवा वापर या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांना तेवढीच विनंती आहे का आपण सर्वांनी, तर ठीक आहे, तरुण नवीन लोक असतील त्यांना वाटतं का एक काही आकडेवारी सांगितली, हे जगभराच्या गप्पा केल्या तर लोकांना काही कळत नाही. परंतु आता प्रत्येकाकडे मोबाईल आलेला आहे, प्रत्येक जण त्या ठिकाणी ऑनलाईन माहिती पाहू शकतं. आपण किती गप्पा मारल्या आणि किती खोटी आकडेवारी दिली तर लोक सुज्ञ झालेले आणि म्हणून आपण त्याच्यामध्ये जास्त काही लोकांना भूलतापा देऊ नका, नाहीतर लोक आपल्याला भूलतापा दिल्याशिवाय राहणार नाही आणि मग आपल्याला त्या ठिकाणी तोंड दाखवायला जागा राहणार नाही. वास्तविक पाहता दुपारी उठायचं, ऑफिसमध्ये बसून प्रेस नोट काढायची, गावात कधी जायचं नाही, गावात गेलं तर तुम्हाला काम दिसेल, लोकांचे प्रश्न समजतील, अशा पद्धतीने त्या ठिकाणी कामकाज करणं अपेक्षित आहे. परंतु जायचं नाही, बघायचं नाही, निवडणूक आल्यानंतरच दिसायचं, अशा पद्धतीचं कामकाज समोरून चालू आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना ठीक आहे, आपण तर काही त्याच्यामधले नाही, परंतु जे लोक या गोष्टीला बळी पडतात यांना त्या ठिकाणी सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती का आपण आपला गळीत हंगाम पण आपल्याला यशस्वी करायचा आहे आणि आपल्याला इलेक्शनही करायचे आणि दोन्ही गोष्टी आपण साध्य करणार आहे. परंतु याच्यासाठी आपण सर्वांनी आता कामाला लागलं पाहिजे. आपण प्रत्येक जण म्हणाल नाही आपले भरपूर कामं झालेले, गाफील राहायचं काम नाही. लोकांपर्यंत आपण प्रत्येकाने जावं, त्यांना समजून सांगावं. अनेक अनेक योजना सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आपणही भरपूर त्या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न आपल्या सर्वांच्या माध्यमातून केलेला आहे आणि म्हणून निश्चितपणाने लोकांमध्ये एक सकारात्मक भावना आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.